अशा ताज्या हिरव्या मटारपासून कुरकुरीत आणि चटपटीत मटार कटलेटचा नाश्ता एकदा नक्की ट्राय करून बघा. हा नाश्ता आहे ना एकदम झटपट बनून तयार होतो आणि चवीला म्हटलं तर अगदी भन्नाट लागतो. त्यासाठी काय करायचं, इथे अगोदर हिरवे मटार उकळून घ्यायचे. 10 मिनिटांनंतर उकळून झाले की असे दाबून बघायचे, असे नरम झाले की लगेच काढून घ्यायचे एका भांड्यामध्ये. आता हे मटारला ना आपल्याला बारीक मॅश करून घ्यायचंय, तुम्ही मिक्सरमध्ये पण काढू शकता. आता लगेच यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची, सोबतच आलं लसूणही बारीक चिरलेलं घालायचं. त्याचसोबत यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा, थोडेसे जिरे, ओवा हातावर घ्यायचा आणि थोडा क्रश करून तो घालायचा. नंतर यामध्ये थोडेसे पांढरे तीळ घालायचे, आवडीनुसार लाल तिखट घालायचं, धने पावडर घालायची, गरम मसाला, हळद, चवीनुसार मीठ. नंतर यामध्ये 1 कप भरून बेसन पीठ घालायचं, 2 चमचे तांदूळाचं पीठ घालायचं, थोडीशी फ्रेश कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली. नंतर ह्या सर्व साहित्यांना एकत्र करून पाणी न घालता याचा गोळा मळून घ्यायचा आहे. नंतर थोडंसं हाताला तेल लावून असं छोटासा याचा गोळा तोडून याचे छोटे छोटे असे कटलेट बनवून घ्यायचे. सर्व कटलेट असे बनवून झाले की मीडियम गॅसवर तेल गरम करायचं आणि एक एक करून कटलेट तेलामध्ये सोडायचे आणि हलकाशा सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून घ्यायचे. आता मस्त आपल्या इथे कुरकुरीत मटार कटलेट बनून तयार झाले. तुम्हाला जर डिटेलमध्ये recipe बघायची असेल तर खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि recipe आवडली असेल तर एक लाईक नक्की करा.